झी मराठी वाहिनीवर गेल्या 20 वर्ष अव्याहतपणे सुरू असलेल्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाने नुकताच विराम घेतलेला आहे. या निमित्ताने एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मराठीतील सर्व विविध मालिकेतील महिला कलाकार सहभागी झाल्या होत्या आणि त्यामध्ये पैठणीसाठी खेळ रंगला. यावेळी होम मिनिस्टरची धुरा समर्थपणे आपल्या खांद्यावर सांभाळणारे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी आदेश बांदेकर यांना तुला शिकवीन चांगला धडा फेमस अधिपती अक्षरा यांनी बोलावलं होतं. एक सेगमेंटमध्ये बांदेकरांच्या आईचा फोटो दाखवण्यात आला. ते पाहून आदेश बांदेकर व त्यांची पत्नी भावूक झाल्या. कुटुंबांना अश्रू अनावर झालेले. या क्षणी ते बोलले, आज मी ठरवून आलो होतो डोळ्यात पाणी आणणार नाही, पण माझी आई आयुष्यभर तिने स्ट्रगल केला. आमचं अख्खं कुटुंब उभं करण्यासाठी धडपडली. ती आयुष्यभर संघर्ष करत राहिली. मी तिला सांगितलं पासपोर्ट काढ आणि हे वैभव बघायला. आज ती नाही आहे, पण तिची स्ट्रेंथ आहे, आज ती आहे, असं आदेश बांदेकर सांगत असतात. मी परदेशात होतो, टूर चालू होती. असंख्य सर्वसामान्य माऊली त्यांच्या आनंदासाठी आल्या होत्या. मी टूरला निघणार त्या दिवशी ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. मी तिची खूप मस्करी करायचो. मी तिला म्हटलं, गडबड करायची नाही, मी परदेशात चाललोय. पण मी तिथे असताना ती सिरियस झाली. सुचित्राने मला फोन केला. मी परत आलो. तिने हात हातात घेतला. मी हाक मारली. तिने डोळे उघडले. त्याच रात्री ती गेली. असं असताना आदेश बांदेकर हळवे झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही तिला अग्नी दिला. आम्ही घरी होतो. तिचीच शिकवण होती की कधी थांबायचं नाही. सुचित्रा, पप्पा सगळेच होते. पप्पा म्हणाले की आई गेली म्हणून दुःख करत बसू नकोस. कितीतरी आई अशा आहेत ज्या तुझ्याकडून आनंदाची अपेक्षा करत आहेत. उठ आणि निघ. त्याच रात्री मी निघालो. आजही जेव्हा सगळ्या माऊलींच्या चेहऱ्यावर प्रसन्न आनंद दिसतो तेव्हा मला कळतं की माझी आई इथेच आहे, असं आदर्श भाऊजी म्हणाले. तिच्यात प्रचंड ताकद होती. तिने नर्सची नोकरी केली. कधी स्वतःची बदली करून मागितली नाही. 25 ते 28 वर्षे वेश्या आणि तृतीयपंथीयांची शुश्रूषा केली. हसत आमच्या कुटुंबाला ताकद दिली. आजच सगळं पाहायला ती हवी होती एवढंच वाटतं. पण तिला माहिती आहे हा थांबणार नाही, काम करत राहणार. खूप मिस करतोय. इथे उपस्थित एवढ्या जणींमध्ये इतकी एनर्जी नाही तितकी तिच्यात असायची. इथे बसून नाचली असती ती. स्वामी तिन्ही जगाचा, आईविन भिकारी असं वाटतं तिला बघतोय तेव्हा. आदेश बांदेकर हे सांगत असतानाच त्यांच्या पत्नी अभिनेत्री suchitrabandekar, सुपुत्र अभिनेता आणि ठरलं तर मग मालिकेचा निर्माता सोहम बांदेकर यांच्या डोळ्यातही अश्रू होते. तर त्यांचे धाकटे भाऊ नागेश बांदेकर यांनी मंचावर येऊन आदेश बांदेकर यांना मिठी मारली. तर तुम्हाला आदेश बांदेकर, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगा हा आवडतो का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर आपल्या चॅनलच्या वतीने आदेश बांदेकर यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.